राम राम मित्रांनो, दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत आणि मी आता पोचलो आहे बदलापूरला. घाटकोपर मेट्रो स्टेशन इथून मी ट्रिप घेतली आणि बदलापूरची होती. सातशे रुपयाची ट्रिप आहे. तर दीड ते पावणे दोन तासात मी इथे पोचलो आहे. तर आता इथे जेवण वगैरे करून घेऊया आणि पाहूया याच्यानंतर आपल्याला इथून आपल्या साईडची कोणती ट्रिप लागते ती. मित्रांनो, पाहू शकता बदलापूरमधले हे वातावरण, गाव साईड वातावरण आहे आणि पाऊस तर नाही आहे इकडे. पहा इकडे कसे धुके वगैरे पसरलेले आहे. शांत वातावरण आहे इकडे. मुंबईसारखा ट्रॉफिक नाही, काय नाही. पटापट मी गाडी घेऊन आलो इकडे, कारण का ट्रॉफिक नसते इकडे. मित्रांनो, आता मी बदलापूर सिटीमध्ये आहे. एरिया तर मस्त आहे, पण बुकिंग लागेल की नाही का सांगू शकत नाही. तर एक बुकिंग आपल्याला लागली पाहिजे. ठाणा डोंबिवलीपर्यंत तरी बुकिंग लागली तर आपण त्याच्या पुढे आपण कसाही निघू शकतो. पाहूया आपल्याला याच्या पुढे कोणती बुकिंग लागते ते का नाही. आता दुपारची वेळ झालेली आहे, जेवण पण करून घेतो आणि त्याच्यानंतर पाहूया कोणती बुकिंग लागेल वगैरे. बदलापूरचे वातावरण पाहू शकता मित्रांनो कसे आहे.
मित्रांनो, बदलापूरला काय बुकिंग लागलेली नाही. तिथून मी एम टी आलो. पुढे पुढे खोनी गाव आहे, तर इकडे टावर एरिया आणि बिल्डिंग आहे, तिथे रेसिडेन्सी एरिया आहे. तर इथून पाहूया आपल्याला बुकिंग लागते का. तिथून तर आपल्याला मला बुकिंग लागलीच पाहिजे. तर पाहू आपण, वेट करूया. आपण सकाळपासून एकच ट्रिप मारलेली आहे आणि ती सुद्धा सातशे रुपयाची मारलेली आहे. आणि अजून आपल्याला एक दोन ट्रिप मिळाल्या तर आपला बिझनेस माझा पूर्ण होऊ शकतो. तर पाहूया आपल्याला वेट करून, कारण एम टी जाणं पण परवडणार नाही. इथून तर ट्रिप लागण्याची शक्यता आहे, कारण बदलापूरला ट्रिप लागण्याची काय शक्यता कमी होती, पण म्हणून मी तिथून एम टी आलो. तर पाहूया इथून आपल्याला कोणती ट्रिप लागते ते. चला तर मग आपण ट्रिपची वाट पाहूया. मित्रांनो, मी खोनी पलाव्याला होतो, तर तिथून ट्रिप मला दीडशे रुपयाची ट्रिप लागली, शीळ फाटा रोड. तर ती ट्रिप सोडलेली आहे आणि आता मापेला जात आहे, कारण का तिथून आता ऑफिसचा टाइम होईल आणि ट्रिप वाजायला सुरुवात होईल. तर हा जो रोड आहे तो शीळ फाटा रोडचा आहे.
मित्रांनो, मी डोंबिवली पलावा येथे होतो, कारण बदलापूरवरून ट्रिप काही लागलेली नाही. तर पुढे खोनी म्हणून आहे डोंबिवलीला, तर तिथून मी दीडशे रुपयाची ट्रिप घेऊन आलो पुढे. तर दीडशे रुपयाची ट्रिप सोडल्यानंतर शिलफाट्याला सोडल्यावर तिथे काही चान्स नाही की ट्रिप लागण्याची, म्हणून मी तिथून गाडी घनसोलीला आणलेली आहे. तर आता घनसोलीला ऑफिस सुटण्याची वेळ झालेली आहे, तर आता बुकिंग लागेल. तर बुकिंग इथून घेऊन पाहूया कोणती बुकिंग पहिली मिळते ती. घाटकोपर, चेंबूर, पवई मिळते की ठाण्याची मिळते. ठाण्याची मिळाली तर ठाण्याला जाऊया आणि ठाण्यावरून घाटकोपरची घेऊन जाऊया. घनसोलीवरून ट्रिप मला मिळाली, ती पण कांजूरमार्ग ईस्टची. तर आता जवळपास आलो आहोत आणि घाटकोपरची ट्रिप मला मिळत होती, पण मी घेतलेली नाही, कारण का मी ठाण्याला जायचं आहे. जर वेळ असेल लवकरात लवकर जर ठाण्याची बुकिंग मिळाली तर ठाणे घेऊन जाणार आणि तिथून मग घाटकोपर, चेंबूर किंवा पवईची घेऊन यायचं आहे. पण जर जास्त उशीर झाला तर काय ठाण्याला जाऊन मतलब नाही आहे, कारण का नंतर मग उशिरा झालं आहे की ट्रिप मिळणार नाही. तर पाहूया थोड्या वेळात आपल्याला किती लवकरात लवकर ट्रिप लागते का ठाण्याची पाहूया, नाहीतर मग आपल्या साईडची ट्रिप घेऊन निघूया. तर आत्तापर्यंत बिझनेस ठीकमध्ये झालेला आहे. जर अपेक्षा जास्त होती पण अपेक्षेपेक्षा कमी झालेला आहे. तर आपण पुढे पाहूया, अजून खूप वेळ आहे, तर किती होतो बिझनेस तो. मित्रांनो, गाडी बंद केलेली आहे आणि आजचा जो बिझनेसचा टार्गेट होता तो काय तेवढा पूर्ण झालेला नाही आणि आज बिझनेस केला आहे बाराशे रुपये, तर खूप कमी झालेला आहे. पण नऊ तासामध्ये मी बिझनेस पूर्ण केला आहे. चला तर मग भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.